तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक अल्पावधीत मोठे यश कसे मिळवतात? त्यांचा गुपित मंत्र आहे डीप वर्क. आज आपण डीप वर्क या पुस्तकाचा सारांश जाणून घेणार आहोत आणि कसे डीप वर्क आपल्या आयुष्यात क्रांती घडवू शकते हे पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला डीप वर्क करण्यासाठी 5 महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. आता डीप वर्क म्हणजे काय? तर डीप वर्क म्हणजे पूर्ण एकाग्रतेने आणि कोणत्याही व्यत्ययाशिवाय म्हणजे डिस्ट्रॅक्शनशिवाय केलेले काम, जे उच्च दर्जाचे परिणाम रिझल्ट देते. उदाहरणार्थ बिल गेट्स दरवर्षी 2 आठवडे एकांतात राहून खोलवर विचार करतात, ज्याला ते थिंक वीक्स म्हणतात. आजच्या जगात आपण नेहमीच विचलित असतो. सोशल मीडिया, नोटिफिकेशन्स आणि सततचा फोन कॉल्स यामुळे आपली एकाग्रता कमी होते आणि खोलवर विचार करणे अशक्य होते. डीप वर्कचे तंत्र शिकल्यास तुम्ही अतिशय वेगाने यश मिळवू शकता. आता तुम्ही म्हणाल, डीप वर्कची गरज काय आहे? तर संशोधन सांगते की सतत विचलित होणाऱ्या लोकांच्या मेंदूची क्षमता कमी होते. गुणवत्तापूर्ण काम. डीप वर्क केल्यास कमी वेळात जास्त काम करू शकता. त्यानंतर जलद कौशल्य विकास. खोल अभ्यास केल्यास नवीन कौशल्य पटकन आत्मसात करता येते. करिअरमध्ये वेगवान प्रगती. मोठ्या कंपन्या डीप वर्क करणाऱ्या लोकांना पसंती देतात. उदाहरणार्थ अल्बर्ट आईन्स्टाईन याने सखोल विचारातून सापेक्षता सिद्धांत म्हणजे थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी शोधून काढले. जे.के. रोलिंग यांनी हॅरी पॉटर लिहिताना पूर्ण एकांत घेतला. जर तुम्हीही आयुष्यात काही मोठं साध्य करायचं असेल तर डीप वर्क करायलाच हवं. डीप वर्क कसे करावे? आता यामध्ये पहिला नियम आहे डीप वर्क करण्यासाठी, तो म्हणजे विचलन टाळा. विचलन म्हणजे काय? डिस्ट्रॅक्शन्स. आता डिस्ट्रॅक्शन कसे होते की ज्यावेळेस तुम्हाला डिस्ट्रॅक्शन सध्याच्या स्थितीमध्ये सोशल मीडियामुळे होते, त्यानंतर मोबाईलमुळे होतं, नोटिफिकेशन्समुळे होते, त्यानंतर जे मोबाईलमध्ये आपण गेम्स वगैरे खेळतो त्याच्यामुळे होते. तर डिस्ट्रॅक्शन ह्या गोष्टीमुळे होतात. तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, यामध्ये ज्यावेळेस तुम्ही काम करत असाल तर त्यावेळेस तुम्ही जे आहे काम करते वेळेस do not डिस्टर्बचा जो आहे जे आहे do not disturb जे आहे तुम्ही ॲक्टिव्ह करू शकता, मोड ॲक्टिव्ह करू शकता. आणि तो मोड ॲक्टिव्ह झाल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन्स येणार नाही किंवा कॉल वगैरे सायलेंटवर असेल, तर अशा पद्धतीमुळे काय होईल, तुम्ही डिस्ट्रॅक्ट होणार नाही, विचलित होणार नाही आणि तुम्ही पूर्ण वेळ तुमच्या कामामध्ये देताल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुमचं काम करत असता त्यावेळेस मोबाईल जवळ ठेवू नका आणि जरी मोबाईल जवळ ठेवला तर त्याला ती जी स्क्रीन आहे वरती ठेवू नका, मोबाईल उलटा ठेवा, जेणेकरून एखादा नोटिफिकेशन जरी आलं, एखादा मॅसेज जरी व्हॉट्सॲपवर आला तर तुम्हाला दिसणार नाही आणि त्यामुळे तुम्ही डिस्ट्रॅक्ट होणार नाही. आणि याचा फायदा असा होईल की तुम्ही चांगल्या प्रकारे तुमचं काम कंप्लीट करू शकता. यामध्ये दुसरा नियम जो आहे तो म्हणजे वेळेचे नियोजन, टाईम ब्लॉकिंग. आता याच्यामध्ये काय करू शकता तुम्ही, दिवसातले 2 ते 3 तास जे आहे डीप वर्कसाठी ठेवू शकता. आता याच्यामध्ये पोमोडोरो टेक्निक जी आहे ती तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. जसं की 25 मिनिटं काम करायचं आहे, त्यानंतर 5 मिनिटं विश्रांती घ्यायची, पुन्हा 25 मिनिटं काम करायचं आहे आणि 5 मिनिटं विश्रांती घ्यायची. अशा प्रकारे 2 ते 3 तासापर्यंत तुम्ही डीप वर्कसाठी ठेवा आणि चांगल्या पद्धतीनं चांगल्या क्वालिटीचं काम तुम्ही या ठिकाणी करू शकता टायमिंगचं नियोजन करून. यानंतर तिसरा जो पॉईंट आहे, एकाच वेळी एकच काम करा. ठीक आहे, सिंगल टास्किंग. आता याच्यामुळे फायदा काय होतो बघा, ज्यावेळेस तुम्ही एकाच वेळी एकाच कामावर फोकस करता तर ते काम जे आहे ते लवकर पूर्ण होतं आणि लवकर पूर्ण झाल्यामुळे तुम्ही अजून चांगलं त्याच्यामध्ये बेटर काहीतरी करू शकता. जसं एक सोपं उदाहरण देतो मी तुम्हाला, ताटामध्ये 5 पक्वान जे आहे, आपण पंचपक्वान ज्याला म्हणू, ते आता वाढलेत तुम्हाला, त्यावेळेस तुम्ही ते संपवत नाही लवकर. पण ज्यावेळेस तुम्हाला फक्त भाजी आणि पोळी जर वाढतात त्यावेळेस पोळी जी आहे लवकर संपत जाते आणि भाजीसुद्धा. अशाच पद्धतीने जे आहे फक्त आपल्याला एका वेळी एकच काम करायचं आहे. आता माझं स्वतःचं एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला, कारण ज्यावेळेस मी ॲट अ टाईम 3 माझे जे यूट्यूब चॅनल आहे मी चालू केले आणि मला वाटलं होतं की मी तिन्ही चॅनल जे आहे मोनोटाईज करू शकतो. अशा पद्धतीने 6 महिन्याचं टार्गेट स्वतःला दिलं, पण 3 महिन्यात मी सगळं सोडून शांत बसलो. कारण का? कारण मी तिन्ही जे टास्क आहेत माझे तिन्ही चॅनलला वेळ देऊ शकत नव्हतो पूर्ण, आणि जरी वेळ दिला तरी माझी जी प्रोडक्टिव्हिटी जी आहे, उत्पादन क्षमता जी आहे ती बेटर नव्हती त्या हिशोबाने, तर त्यामुळे मी ते करू शकलो नाही. तर त्यामुळे मी ठरवलं की आता आपल्याला 3 चॅनल नाही तर फक्त एका चॅनलवरती फोकस करायचं आहे. म्हणून मी एका चॅनलवरती फोकस केलं आणि ते फक्त 15 दिवसांमध्ये जे आहे मी नवीन चॅनल ओपन केलं, नवीन चॅनल सुरू केलं आणि 15 दिवसामध्ये ते जे आहे मोनोटाईज झालं. त्यानंतर चौथा जो नियम आहे डीप वर्कसाठी ठराविक जागा ठेवा. आता जेव्हा तुम्ही काही महत्त्वाचं काम करत असाल, डीप वर्क करत असाल, तर तुम्ही त्यासाठी जे एक जागा निवडू शकता. ती जागा जी आहे शांत असली पाहिजे, व्यवस्थित असली पाहिजे आणि त्या ठिकाणी तुम्हाला कोणी डिस्ट्रॅक्ट करणार नाही, कोणी लहान मुलं म्हणा किंवा घरचे म्हणा किंवा मित्र म्हणा, आजूबाजूचे म्हणा, हे तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करणार नाही. अशी जागा, शांत जागा निवडा ज्या ठिकाणी तुम्हाला कोणीही डीप वर्क करण्यापासून अडवू शकणार नाही किंवा विचलित करणार नाही. त्यानंतर नियम पाचवा जो आहे तो काय सांगतो, नियमित सराव ठेवा. आता नियमित सराव कशाचा ठेवायचा आहे? जे आपण आतापर्यंत शिकलो त्याचा नियमित सराव ठेवायचा. जसं की म्हणजे डिस्ट्रॅक्शन अवॉइड करायचे, म्हणजे विचलित व्हायचं नाही आहे. त्यानंतर दुसरा नियम वेळेचं नियोजन करायचं आहे. तिसरं म्हणजे एकाच वेळी एकच काम करायचं आहे. आणि चौथा म्हणजे डीप वर्कसाठी ठराविक जागा ठेवायची. तर हे जे 4 नियम आहे ते आपल्याला रेग्युलर ठेवायचे, डीप वर्क रोज करायचं आहे अशा पद्धतीने. त्यामुळे नियमित या गोष्टींचा सराव करायचा आहे. आता त्यानंतर डीप वर्कचे जे आहेत 4 मोड्स आहेत. आता या 4 मोड्सनुसारच तुम्ही जे आहे डीप वर्क चांगल्या पद्धतीने करू शकता. आता 4 मोड्स किंवा त्याला आपण 4 प्रकार असे म्हणू. आता पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे मॉन्क मोड. आता याच्यामध्ये काय आहे की मॉन्क मोडमध्ये जे आहे एकांतात राहून खोलवर काम करणे. आता जसं की तुम्ही बघू शकता एखादा सायंटिस्ट आहे, वैज्ञानिक आहे, त्यानंतर संशोधक आहे, हे जे आहेत एकांतात राहून आपलं काम करत असतात, जेणेकरून त्यांना कोणी डिस्टर्ब करणार नाही आणि ते पूर्ण फोकस आपल्या कामावरती करू शकतात. ठीक आहे, तर हा आहे मॉन्क मोड. त्यानंतर बाय मॉडेल मोड. आता बाय मॉडेल मोड काय आहे, तर काही काळ डीप वर्क करणे आणि काही काळ इतर गोष्टी करणे. आता डीप वर्क जसं आता बाय मॉडेल मोडमध्ये जे आहेत लेखक येतात, फ्रीलान्सर येतात. आता लेखक वगैरे काय करतात, त्यांचं लिखाण वगैरे करतात डीप वर्कमध्ये, टायमिंगमध्ये त्या, आणि पुन्हा दुसरी कामंसुद्धा ते करत असतात. ठीक आहे, अशा पद्धतीने. आता जे मॉन्क मोड आहेत त्यांना फक्त एकच काम राहतं की आपलं हे काम आहे, आपल्याला हे पूर्णत्वास न्यायचं आहे. त्यानंतर तिसरा जो आहे मोड जो आहे तिसरा, ते म्हणजे रिदमिक मोड. आता रिदमिक मोड म्हणजे काय, तर रोज ठराविक वेळ डीप वर्कसाठी द्यायचा आणि ते डीप वर्क जे आहे त्याच ठराविक वेळेमध्ये करायचं. जसं की एखादा कंटेंट क्रिएटर आहे, यूट्यूब वगैरे चालवतो, जसं की मी आहे, असे वेगवेगळे कंटेंट क्रिएटर जे आहेत ते त्यांचं जे आहे ते रिदमिक मोडमध्ये काम करत असतात. आणि चौथा जो मोड आहे तो म्हणजे जर्नलिस्टिक मोड. आता जर्नलिस्टिक मोड म्हणजे काय, तर वेळ मिळेल तेव्हा काम करणं. ठीक आहे, तर तशा पद्धतीने तुम्ही जर्नलिस्टिक मोडमध्ये काय करू शकता, वेळ मिळेल तसे खोलवर काम म्हणजे डीप वर्क या ठिकाणी करू शकतात. जसं की आता बघू शकता की व्यस्त उद्योजक वगैरे असतात, जसं की बिझनेसमॅन वगैरे आहेत, त्यांना वेळ नसतो, पण त्यांना जसा वेळ मिळेल तसं ते डीप वर्क करत असतात. तर अशा पद्धतीने जे आहे डीप वर्कचे 4 प्रकार आपण ज्याला मोड्स असं म्हणू ते या ठिकाणी दिलेले आहेत या पुस्तकामध्ये. त्यानंतर डीप वर्क, आता डीप वर्क कसं वापरतात, जे लोक यशस्वी झालेले आहेत ते कशा पद्धतीने वापरतात. जरा सुरुवातीला आपण बघितलं की बिल गेट्स यांचं उदाहरण दिलं होतं की वर्षातून 2 वेळा थिंक वीक्स ते घेतात. त्यानंतर एलन मस्क जे आहेत ते 12 ते 14 तास डीप वर्क करतात. त्यानंतर स्टीव्ह जॉब्स आहेत ते डीप वर्कमुळे त्यांनी ॲपलची क्रांती घडवली, ॲपलमध्ये क्रांती घडवली, आपण हे बघतो. आणि तुम्ही यापैकी आता हे 3 लोक आहेत, या 3 लोकांमध्ये तुम्ही बघू शकता यापैकी तुम्ही कोणत्या प्रकारात आहात ते मला कमेंट करून सांगा.
आणि हो, तुम्हाला सांगितलं होतं मी की तुम्हाला 5 स्टेप्स ज्या आहेत त्या देणार आहे. त्या तुम्ही वाटल्यास ह्या लिहून घ्या सुरुवातीलाच. लिहून घेतल्यामुळे तुम्हाला लक्षात राहतील आणि त्या हिशोबाने तुम्ही काम करायला सुरुवात करू शकता. आता डीप वर्क सुरू करायचा कसा, तर तुम्ही काय करू शकता, सुरुवातीला 30 दिवसांसाठी जे आहे म्हणजे 1 महिन्यासाठी जे आहे सोशल मीडिया वापर कमी करायचा आहे. जसं की रील्स बघणं, त्यानंतर फालतूचे व्हिडिओ बघणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कमी करणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडिया जे आहे कमी होणं गरजेचं आहे, कारण आपल्या त्यामुळे वेळ खूप वाया जातो. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे दररोज ठराविक वेळेत जे आहे डीप वर्क करायचं. आपल्याला एक ठरवून द्यायचा वेळ सुरुवातीला की आपल्याला सकाळी 8 ते 9 किंवा 9 ते 10 असा जो वेळ आहे तुमचा तुमच्या हिशोबाने ठरवू शकता, त्यावेळेला आपल्याला डीप वर्क करायचं आहे. त्यानंतर तिसरं म्हणजे मोबाईल do not disturb मोडवर ठेवायचा आहे ज्यावेळेस तुम्ही डीप वर्क करता. त्यानंतर चौथा जो नियम आहे तो म्हणजे एका वेळी फक्त एकच कामावर लक्ष केंद्रित करायचं. ज्यावेळेस तुम्ही एखादं समजा स्टडी करत असाल तर ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता त्यावेळेस तुम्हाला फिजिक्स घ्यायचं आहे, मॅथ्स घ्यायचं आहे की कम्प्युटर सायन्स घ्यायचं की अजून काय घ्यायचं, त्यावेळेस तुम्ही फक्त एक ठरवा की तुम्हाला आता एका तासामध्ये कोणता विषयाचा अभ्यास करायचा आहे आणि त्यानुसार तुम्ही ते काम करू शकता. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पाचवा नियम जो राहील तुमच्यासाठी प्रॅक्टिस राहील ती म्हणजे आठवड्याला प्रगती तपासा. आणि प्रत्येक आठवड्याला तुम्ही चेक करू शकता की डीप वर्कमुळे तुमच्यामध्ये काय काय बदल होत चालला आहे, तुम्ही प्रत्येक आठवड्याला हे चेक करू शकता. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता सुरुवात करा आणि ज्या पद्धतीने तुम्ही सुरुवात करताल त्या पद्धतीने तुम्हाला जे आहे फायदा याचा नक्कीच होणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला फायदा झाला किंवा तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला फायदा हा नक्कीच होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही आजच कमेंट करून सांगा की मी यासाठी डीप वर्कसाठी तयार आहे आणि मी ह्या ह्या वेळेला जे आहे डीप वर्क करायला सुरुवात करणार आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून आम्हालाही कळेल की हा डीप वर्क कोण कोण प्रॅक्टिस करणार आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत जर व्हिडिओला तुम्ही लाईक केलेलं नसेल तर लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण तुमच्यासाठी आणत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.